लग्नसराईत घेण्यासाठी साधी सोपी उखाणे. गुलाबाचे फूल दिसायला ताजे, रावांचे नाव घेते सौभाग्य माझे. अभिमान नाही संपत्तीचा, गर्व नाही रूपाचा, रावांना घास घालते वरण भात आणि तुपाचा. दीनदुबळ्यांचे गहाणे परमेश्वराने ऐकावे, रावांसारखे पती मिळाले आणखी काय मागावे. गोऱ्या गोऱ्या हातावर रेखाटली मेहंदी, गोऱ्या गोऱ्या हातावर रेखाटली मेहंदी, रावांचे नाव घेण्याची वारंवार येवो संधी. सीतेसारखे चारित्र्य रामासारखे रूप, सीतेसारखे चारित्र्य रामासारखे रूप, राव मला मिळाले आहेत ते अनुरूप, राव मला मिळाले आहेत ते अनुरूप. शंकरासारखा पिता अन गिरिजेसारखी माता, शंकरासारखा पिता अन गिरिजेसारखी माता, रावांसारखा पती मिळून स्वर्ग आला हाता, रावांसारखा पती मिळून स्वर्ग आला हाता. आई वडील आहेत प्रेमळ, सासू सासरे आहेत हौशी, आई वडील आहेत प्रेमळ, सासू सासरे आहेत हौशी, रावांचं नाव घेते बारशाच्या दिवशी किंवा हळदी कार्यक्रमाला तुम्ही म्हणू शकता हळदीच्या दिवशी किंवा गृहप्रवेशाला म्हणू शकता गृहप्रवेशाच्या दिवशी. आकाशाच्या प्रांगणात ब्रह्मा विष्णू आणि महेश, आकाशाच्या प्रांगणात ब्रह्मा विष्णू आणि महेश, रावांचं नाव घेऊन करते मी गृहप्रवेश, रावांचे नाव घेऊन करते मी गृहप्रवेश. पार्वतीने पण केला महादेवालाच वरीन, पार्वतीने पण केला महादेवालाच वरीन, रावांच्या साथीनं आदर्श संसार करीन, रावांच्या साथीनं आदर्श संसार करीन. तेलाच्या दिव्याला तुपाची वात, तेलाच्या दिव्याला तुपाची वात, रावांचे नाव घेऊन करते संसाराला सुरुवात, रावांचे नाव घेऊन करते सर्व संसाराला सुरुवात. भोळ्या शंकराला बेलाची आवड, भोळ्या शंकराला बेलाची आवड, रावांची पती म्हणून केली मी निवड, रावांची पती म्हणून केली मी निवड. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा. पाहिल्याबद्दल धन्यवाद.